मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. halawayache tilgul पाहून तुम्हालाही प्रश्न पडला आहे ना कसे केले, तर चला तर मग पाहूया आजची रेसिपी. सर्वप्रथम 1 कप साखर घेतलेली आहे, अर्ध्यापेक्षा जास्त कप पाणी घेतलेले आहे. एका भांड्यामध्ये मी साखर घेऊन त्यामध्ये ते पाणी टाकत आहे. गॅस मंद आचेवर केलेला आहे. छान असं हलवून घेत आहे. एक तारी पाक होईपर्यंत मी गॅसवरच ठेवणार आहे. बघा किती छान असं एक तारी पाक होत आहे. एका तव्यावर तामण घेतलेले आहे आणि त्या तामणवर थोडंसं तूप लावून घेतलेले आहे आणि आता थोडंसं मी त्यावर तीळ टाकत आहे. बघू शकता मी कशा प्रकारे तीळ टाकून घेतलेले आहेत. तयार केलेले पाक मी सगळे न ओतता मी एक एक चमचा ओतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ते पाक घेऊन मी थोडंसं हलवत आहे. जसजसं पाक आटेल तशा प्रकारे मी त्यामध्ये एक एक चमचा पाक टाकून घेऊन हलवत राहणार आहे. बघा किती छान आपले tilgul तयार होत आहेत. कंटिन्युअस मी 20 मिनिटं हलवत राहिलेले आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. अशा प्रकारे तयार आहेत आपले halawayache tilgul. हां, किती छान झाले आपले tilgul. सर्वांना tilgul घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.